चला तर फ्रेंड्स, आज आपण घरच्या घरीच मस्त असं फ्रुटखंड बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. हे खायला तर इतकं अप्रतिम लागत होतं, तर तुम्ही पण एकदा नक्कीच करून पहा. तर चला आता आपण रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो दही रात्रभर रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं. त्याच्याखाली मी चाळणी ठेवली होती जेणेकरून ते पाणी व्यवस्थित नितळावं म्हणून. तर बघा या ठिकाणी आपलं दह्यातलं पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे. तर आता हे दही आपण एका चाळणीमध्ये घेऊन अशा पद्धतीने आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकदम मऊसूत आणि मस्त व्हावं म्हणून. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण त्या गाळणीतून काढून घ्यायचं आहे. नाही घेतलं तरी चालेल, पण तुम्ही ते व्यवस्थित नुसतं चमच्याने हलवलं तरी चालेल. तर बघा अशा पद्धतीने मी हे गाळणीतून काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये या ठिकाणी मी पिठी साखर घातलेली आहे. तर तुम्हाला जेवढं गोड आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही साखर घालू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स हवेत ते ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर बघा या ठिकाणी मी वेलदोडा पूड पण वापरलेली आहे. अर्धा चमचा या ठिकाणी मी वेलदोडा पूड घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर आणि दही त्याचबरोबर सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हावेत. बघा हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. तर बघा हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण छान त्याच्यावरती गार्निशिंग करून घेऊया. तर बघा या ठिकाणी मस्त असं आपलं फ्रुटखंड तयार झालेलं आहे. तर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात थोडा वेळ. तर बघा तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.